नमस्कार मित्रांनो, राष्ट्रीय अन्न सुरक्षा उपक्रमाअंतर्गत देशभरात स्वस्त धान्य दुकानाच्या माध्यमातून गरीब नागरिकांना अन्न पुरवले जाते. त्यासाठी लाभार्थी कुटुंबांना शिधापत्रिका देण्यात येतात. याच शिधापत्रिकाच्या मदतीने स्वस्त धान्य दुकानावर लाभार्थ्यांना अन्न मिळते. दरम्यान, शिधापत्रिकाधारकांनी लवकरात लवकर ई के वाय सी करणे गरजेचं आहे. तसे न केल्यास येत्या ऑक्टोबरपासून तुम्हाला धान्य मिळणार नाही. त्यामुळे तुमच्या कुटुंबातील कोणत्या सदस्याची ई के वाय सी झालेली आहे आणि कोणत्या सदस्याची ई के वाय सी झालेली नाही तपासणे गरजेचं आहे. याच पार्श्वभूमीवर हे कसं तपासावे ते जाणून घेऊया. तर ज्या शिधापत्रिकाधारकांनी ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण केलेली नाही त्यांना याचे रेशन कार्ड येत्या एक ऑक्टोबरपासून बंद होणार आहे. म्हणजेच एकतीस सप्टेंबरपर्यंत शिधापत्रिकाधारकांना त्याची ई के वाय सी करणे बंधनकारक आहे. घरात किती सदस्य आहेत, एखाद्या सदस्याचा मृत्यू झालेला आहे का, अशा या प्रश्नाची उत्तरे मिळवण्यासाठी तसेच प्रत्येकाला त्याच्या हक्काचा शिधा मिळावा यासाठी ई के वाय सी केली जात आहे. तर सर्वात अगोदर तुम्हाला ई के वाय सी करण्याची गरज काय आहे की नाही ती तपासावे लागणार आहे. त्यासाठी तुम्हाला मेरा राशन ॲप डाउनलोड करावे लागणार आहे. त्यानंतर तुम्ही तुमचे ई के वाय सीचे स्टेटस तपासू शकता. त्यामध्ये ई के वाय सी झालेली आहे की नाही हे कसं तपासायचं तपासायचं ते बघू मित्रांनो. सर्वात अगोदर तुम्हाला प्ले स्टोअरमध्ये जाऊन मेरा रेशन ॲप डाउनलोड करावा लागणार लागणार आहे. त्यानंतर ॲप चालू करून तुमचा शिधापत्रिका क्रमांक म्हणजेच राशन कार्ड क्रमांक किंवा आधार क्रमांक टाकण्यासाठी ऑप्शन दिसेल. त्या त्यामध्ये तुम्हाला आधार किंवा शिधापत्रिका यापैकी कोणताही एक क्रमांक टाकून सबमिट या बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर आधार सीडिंग या ऑप्शनवर यावे लागणार आहे. या त्यानंतर तुमच्या कुटुंबातील सदस्याची नावापुढे आधार सीडिंग यस किंवा नो असा ऑप्शन दिसणार आहे. ज्या सदस्याच्या नावापुढे यस हा ऑप्शन असेल त्या सदस्याला ई के वाय सी करण्याची गरज नाही आणि ज्या सदस्याच्या नावापुढे नो असा ऑप्शन असेल त्या सदस्याला ई के वाय सी करावी लागणार आहे. ई के वाय सी करण्यासाठी तुम्ही राज्याच्या खाद्य पुरवठा विभागाच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्यावी लागणार आहे. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.